J P सोशल फाउंडेशनच्या वतीनं हिजामा कॅम्प संपन्न. जश्ने ईद ए मिलादुन्नबी अर्थात प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त J P सोशल फाउंडेशनच्या वतीनं नई जिंदगी येथील शोभादेवी नगर इथं श्री हिजामा कॅम्प आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन हाफिज नौशाद शेख यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीचे प्रास्ताविक सल्लागार रियाज अत्तार यांनी केले. सर्व प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थिती यांचा फाउंडेशनच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून युथ प्राईड ग्रुपचे समीरभाई शेख, हिजामा स्पेशालिस्ट डॉक्टर शकील अत्तार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष इरफान मैदर्गी, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष अजय मैदर्गीकर, भीम आर्मीचे शहर उपाध्यक्ष सूरज गायकवाड, आदित्य गायकवाड, रिषभ बनसोडे, लबैक ग्रुपचे जहीर कुरेशी, शकील शिकलगार, फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, खजिनदार अनिसभाई शेख, सल्लागार रियाज अत्तार, सचिव जिलानी शेख, अमीन शेख, इरफान शेख नेता, आफ्रिदी पेरमपल्ली, इस्राईल शेख, तबरेज सय्यद आदी उपस्थित होते. हिजामा स्पेशलिस्ट डॉक्टर शकील अत्तार यांनी हे हिजामा केल्यानंतर त्यांचे फायदे काय आहेत याची माहिती दिली आणि फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
नई ज़िंदगी शोभा देवी नगर में आज J P फाउंडेशन की जानिब से यहाँ पे हिजामा कैंप जारी है. अल्हम्दुलिल्लाह, लोगों का बहुत ही यहाँ पे हुजूम है हिजामा करने के लिए और बहुत सारे लोग नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत अदा करने के लिए आ रहे हैं. J P फाउंडेशन हर साल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जश्न ईद मिलाद नबी के मौके पर हिजामा कैंप रखते हैं, लोगों को सुन्नत अदा करने का मौका देते हैं और सुन्नत पॉइंट भी एक कप फ्री देते हैं. मतलब कोई अगर अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत अदा करना चाहता है, बाहर कहीं तीन पॉइंट लगाने के लिए उसको तीन सौ रुपये जाते हैं, तो यहाँ पे वो सौ रुपये में तीन पॉइंट का इंतज़ाम करते हैं. बचे हुए सब जो भी फाइनेंशियल जो भी पैसा लगता है वो खुद इसके बारे में खर्चा उठाते हैं. माशाअल्लाह, यहाँ पे जो भी इंतज़ाम हर साल करते हैं, मैं उनका बहुत बहुत खुश शुक्र अदा करता हूँ. और जो भी लोग ये वीडियो देख रहे हैं और आज अगर देखते हैं तो आज पाँच बजे तक एक कैंप है, यहाँ पर पहुँचे और एक रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत अदा कीजिए.
आज solapur शहरातील नई जिंदगी भागातील J P सोशल फाउंडेशनच्या वतीनं जश्न ईद मिलादुन्नबी अर्थात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी हिजामा कॅम्प आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला या भागातील हाफिज मौलाना नौशाद साहब यांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्याचप्रमाणे या भागातील समाजसेवक इरफानभाई मैंदर्गी, या फाउंडेशनचे खजिनदार आमचे मोठे बंधू अनिसभाई शेख, अमीनभाई शेख, इरफान शेख नेता, आमचे बंधू समीरभाई जिलानी शेख, तसेच या कार्यक्रमाला या हिजामा कॅम्पचे मुख्य डॉक्टर शकील अत्तार यांच्या ठिकाणी योगदान राहिलेलं आहे. सर्व भारतीय नागरिकांना जे पी सोशल फाउंडेशनच्या सल्लागार या नात्यानं रियाज अत्तार मी पैगंबर जयंतीचे मनपूर्वक शुभेच्छा दे देताना या फाउंडेशनचा उद्देश एकच आहे की समाजामध्ये एक वेगळं आपला संदेश पोचावं. फाउंडेशनचं कार्य नेहमीच आगळा वेगळा असतो आणि दरवर्षी हिजामा कॅम्प या भागात नेहमी असतो. हिजामा हे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचं एक सुन्नत आहे आणि त्याचाच एक आम्ही भाग नेहमी या ठिकाणी आम्ही कार्यक्रम आयोजित करतो आणि या भागातील लोकांनीही चांगला या हिजामा कॅम्पला प्रतिसाद मिळत आहे. हम जान वफा लुटा देंगे ऐ मोहम्मद, हम तेरी मोहब्बत के अंदर अमन का पैगाम भेजेंगे. आज solapur शहर नव्हे, देशभरात आज आगळा वेगळा वातावरण निर्माण होत आहे. हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणत आहोत, पण कुणीतरी एक कुठला तरी एक डाव रचत आहे. आम्ही एकच संदेश देत आहोत की आम्ही प्रथम भारतीय नागरिक आहोत आणि नंतर आपला धर्म आहे. हाच एक उद्देश आपल्या मनात ठेवून हा फाउंडेशनच्या वतीने आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि आम्हाला या ठिकाणी solapur शहरातील सर्व सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे आदर्श व्यक्तिमत्व यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. मी त्यांचाही फाउंडेशनच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.